या खरीप हंगामाच्या निमित्ताने पहिल्यांदा हवामान खात्याने त्यांचं प्रेझेंटेशन केलं आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस या वर्षी असेल असा त्यांचा अंदाज आहे सरासरीपेक्षा सात टक्क्यापासून सतरा टक्क्यापर्यंत विविध विभागांमध्ये महाराष्ट्रातल्या त्यांनी पाऊस दाखवलेला आहे दुसरं पावसाच्या दोन दिवसांमधला जो खंड आहे हा देखील फार असणार नाही असा देखील अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे अर्थात हा सगळा अंदाज वर्तवताना त्यांनी एक कॅबेट त्याच्यात टाकलेलं आहे की लॉंग टर्मचा अंदाज जो असतो तो आमचा करेक्ट येतो पण शॉर्ट टर्मचा जो असतो त्याच्यामध्ये काही डेव्हिएशन असतं त्यामुळे एकूणच योग्य पाऊस पडेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे आहे यासोबत कृषी विभागाने देखील त्यांचं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाण्यांचा पुरवठा आहे आवश्यक तेवढं खत उपलब्ध आहे आणि त्याचा कुठलाही तुटवडा पडणार नाही आणि साधारणपणे मागील वर्षांचा कल पाहता कुठलं पीक कुठे कमी अधिक प्रमाणात घेण्यात येईल याचा विचार करूनच या ठिकाणी बियाण्यांची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि हे करत असताना वारंवार बोगस बियाण्यांचे प्रकार बाहेर येतात म्हणून महाराष्ट्राने पहिल्यांदा एक प्रयोग केलेला आहे केंद्र सरकारची साथी ही एक हे साथी पोर्टल आहे या पोर्टलवर जी काही बियाणं आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याला ट्रेसेबल अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन असतं म्हणजे नेमकं त्याचं उत्पादन कुठे झालेलं आहे हे आपल्याला त्याच्यावर ट्रेस करता येतं पण दुर्दैवाने राज्यांमध्ये जे बियाणं विकलं जातं त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के बियाणं हे ट्रुथफुल बियाणं म्हणजे जे बियाणे उत्पादकाने तयार केलेलं बियाणं नाहीये आणि म्हणून अशा प्रकारचं जे बियाणं आहे यातनच बोगस बियाण्याची पद्धती सुरू होते म्हणून या वर्षीपासनं केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या चिकेट काही ट्रुथफुल बियाणं आहे हेही साथी पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला केंद्राने देखील मान्यता दिली केवळ मान्यताच दिली नाही तर केंद्राने इतर राज्यांनाही सांगितलं की चांगली पद्धती आहे यावर्षी हे उशिरा सुरू झाल्यामुळे जवळपास सत्तर, सत्तर हजार क्विंटल बियाणं ट्रुथफुलचं हे आता आपल्या पोर्टलवर उपलब्ध आहे म्हणजे पड़े है। ते पूर्णपणे ट्रेसेबल आहे त्यामुळे त्याच्यामध्ये बोगसगिरी केली तर कोणामुळे झाली आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकते पुढच्या वर्षी पासून शंभर टक्के बियाणं हे आपल्या साथी पोर्टलवर असेल त्यामुळे हा जो काही बोगस बियाणाचा विषय आहे हा विषय निश्चितपणे आपण बंद करू खतांच्या बाबतीत एक सातत्याने शेतकऱ्यांकडनं तक्रार येते ती म्हणजे लिंकिंगची आणि म्हणून त्याही संदर्भात अतिशय कडक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे प्रत्येक कृषी केंद्राच्या बाहेर लिंकिंगच्या संदर्भातला बोर्ड लावायला सांगण्यात येणार आहे त्याच्यावर फोन नंबर देण्यात येणार आहे लिंकिंगचा कुठे आग्रह झाला तर त्या संदर्भात त्या नंबरवर फोन करून त्याच्यावर कारवाई केली जाईल काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खतं वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावता येतो त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर असेन्शियल कमोडिटी ऍक्ट किंवा तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही लिंकिंगची चा, चा सामना करावा लागू नये अशा प्रकारचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे विशेषतः दुर्गम भागामध्ये सर्व गोष्टी पोहोचल्या पाहिजेत या संदर्भातला आपला प्रयत्न आहे कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करतो आहोत कारण चांगला हंगाम असू शकेल अशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे या कृषी मंत्री चांगला हंगाम असू शकेल अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे कीड व्यवस्थापन हे अतिशय महत्वाचं आहे कारण इकडे इकडे ना इथे आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये कापसावर गुलाबी बोंडळी असेल किंवा सोयाबीनवर येलो मोझॅक असेल किंवा इकडे मा धानावर मावा तुडतुडा थुड़ असेल अशा प्रकारचे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी संत्र्यावर पिल्यासारखा लोग असेल अशा अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि म्हणून कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं सगळी काळजी घेण्यात येते आहे विशेषतः यावर्षी डिजिटल शेती शाळा ही देखील आयोजित करण्यात आलेल्या आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेतीशाळा आयोजित करण्यात येतील शेतकरी त्याच्यावर डिजिटल शेती शाळेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या संदर्भात म्हणजे शेतीमध्ये कीड व्यवस्थापन असेल किंवा चांगल्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन हे त्या माध्यमातून आपण देणार आहोत हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे एक महाविस्तार ऍप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे महाविस्तार ऍप वर हो शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे ए आय पावर ऍप आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहे म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला कुठली लागवड करायची आहे त्याची काय पद्धती आहे कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे त्याची काय पद्धती आहे काय वापरलं पाहिजे कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे त्याचे व्हिडिओ देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय हे देखील त्या ठिकाणी मिळेल त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ऍप आहे तो लॉन्च केलेला आहे हा गुगल प्ले स्टोअर वर आहे तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत कुठल्या शेतमालाचे भाव काय आहेत याची रिअल टाईम माहिती त्यांना मिळू शकते किंवा कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली एखादी माहिती मिळू शकते एखादी आंतर पिकाच्या संदर्भातली माहिती त्यांना पाहिजे असेल ती मिळू शकते कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे यापूर्वी आम्ही एस एल बी देखील बैठक आहे एस एलबीसीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे आजही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातल्या लीड बँकांची बैठक घेऊन आणि सगळ्या बँकर्सला एकत्रित करून योग्य वेळेत हा पतपुरवठा त्यांना होईल असा प्रयत्न केला पाहिजे परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसहित सगळ्या एस सीच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिबिलची अट आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या ब्रँचमध्ये जर सिबिलची मागणी करण्यात आली तर त्या ब्रँचवर आम्ही कारवाई करू त्यामुळे त्याच्याकडेही आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे वेगवेगळ्या ज्या नवीन पद्धती आहेत ज्याच्यामध्ये फलोत्पादनामध्ये आपल्याला वाढ करायची आहे नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे गट शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे बांबू लागवडीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे विविध प्रकारचे जे अन्य पिक आहेत की ज्यातनं शेतकऱ्यांना एक प्रकारे कॅश क्रॉप म्हणू शकतो आपण सुगंधी फुलं असतील वनस्पती असतील असे वेगवेगळे या संदर्भातले छोटे छोटे कार्यक्रम हे देखील आपण आयोजित केलेले आहेत ज्यातनं शेतकऱ्यांना अधिकारी फायदा मिळावा आणि याचं संपूर्ण नियोजन हे आपण केलेलं आहे त्यामुळे एकूणच या खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते दोन लाख चार हजार मेट्रिक टन हा दो सॉरी दोनशे चार दोनशे दो चार दोनशे चार मेट्रिक टन दोन लाख चार हजार नाही दोनशे चार, चार लक्ष मेट्रिक टन बरोबर आहे हा दोनशे चार लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे, हे आतापर्यंतच म्हणजे वर्षीचं आपलं वन पॉईंट एट सेव्हन झालेलं आहे वन हा तर त्या त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे आणि चांगला मान्सून झाला तर नेहमी आपला कृषी विकासाचा सा दर चांगला असतो आपली उत्पादकता चांगली असते त्यामुळे अधिक उत्पादकता कशी मिळेल हा प्रयत्न आपला चाललेला आहे यासोबत शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून हे केवळ मदत म्हणून नाही रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन नाही अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन्न हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आमच्या पोर्टलवर ते जशी मागणी करतील त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंडच्या उपलब्धतेप्रमाणे त्या त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की ज्या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारचा जी मदत देखील आपल्याला मिळेल मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टर्सचा सामना देखील करावा लागेल